कधी तुम्ही या गोष्टीवर विचार केला आहात का? जर तुम्हाला भविष्यामध्ये कधी तुमच्या वैद्यकीय चिकित्सेबद्दल तुमच्या इच्छा व्यक्त करता आल्या नाहीत, तर तेव्हा तुम्हाला कशा प्रकारची चिकित्सा देखभाल हवी असेल? इथेच अग्रिम देखभाल व चिकित्सा योजना किंवा ॲडव्हान्स केअर प्लॅनिंग महत्त्वाची असते. चला तर मग आपण या प्रक्रियेला सरळ व सोप्या पद्धतीने टप्प्याटप्प्याने समजून घेऊयात. अशा भविष्याची कल्पना करूया जिथे तुम्ही तुमच्या वैद्यकीय चिकित्सेबद्दल पहिलेच निर्णय घेऊन ठेवला आहात. एक असा भविष्य जिथे तुम्ही तुमच्या पसंतीवर तेव्हाही नियंत्रण ठेवू शकाल जेव्हा तुम्ही त्यांना व्यक्त करण्यास सक्षम नसाल. यात पहिला टप्पा आपल्या मूल्यांवर व वैद्यकीय प्राधान्यक्रमावर विचार करणे आहे. जसे जीवनात तुमच्यासाठी वास्तविकरित्या काय अधिक महत्त्वाचे आहे? कोणत्याही गंभीर आजाराचा सामना झाल्यास तुम्ही कोणत्या प्रकारचे वैद्यकीय उपचाराची इच्छा कराल किंवा कोणते उपचार अस्वीकार कराल? अशा महत्त्वपूर्ण प्रश्नांवर विचार करण्यासाठी वेळ काढा. दुसऱ्या टप्प्यात तुमच्या प्रियजनांना तुमच्या प्राथमिकता सांगणे हेही गरजेचे आहे. त्यांच्याशी याच्याबद्दल चर्चा करणे हेही महत्त्वाचे आहे. मुख्यतः तुमचे स्वास्थ्य चांगले आहे तेव्हा या गोष्टींची चर्चा केली पाहिजे, कारण गंभीर आजाराच्या अवस्थेत अशा गोष्टींवर विचार व चर्चा करणे कठीण असू शकते. तिसरा टप्पा तुमच्या इच्छेचे दस्तावेजीकरण किंवा डॉक्युमेंटेशन करणे आहे. त्यांना अग्रिम देखभाल निर्देश किंवा लिव्हिंग विलमध्ये लिहिणे. हा एक असा कानुनी दस्तावेज आहे जो तुमच्या इच्छेनुसार तुमच्या वैद्यकीय चिकित्सा निर्णयाबद्दलची माहिती देतो, जेव्हा तुम्ही तुमच्या इच्छांना व्यक्त करण्याच्या परिस्थितीत नसाल तेव्हा. यानंतर तुमच्या अग्रिम देखभाल निर्देशाची नियमित रूपात समीक्षा करणे आणि वेळोवेळी त्याला अपडेट किंवा अद्यतन करणेही गरजेचे आहे, कारण वेळेनुसार किंवा परिस्थितीनुसार तुमच्या इच्छांमध्ये बदल होऊ शकतो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचे अग्रिम देखभाल निर्देश वर्तमानात तुमच्या प्राधान्यक्रमांना प्रतिबिंबित करणारे असले पाहिजे. थोडक्यात, अग्रिम देखभाल योजनेत तुमची मूल्ये व वैद्यकीय चिकित्सेबद्दलच्या इच्छांना प्रतिबिंबित करणे, या इच्छेबद्दल तुमच्या प्रियजनांशी चर्चा करून त्यांना सांगणे व या इच्छांना एका अग्रिम देखभाल निर्देशात दस्तावेजीकरण करणे आणि त्या कागदपत्राला नियमितपणे अद्यतन करणे हे समाविष्ट आहे. हा एक असा प्रवास आहे ज्यामध्ये तुमच्या व्यक्तिगत प्रश्नांवर व इच्छेवर गंभीररित्या विचार करणे व हे सुनिश्चित करणे की जरी तुम्ही तुमच्या इच्छा व्यक्त करण्याच्या परिस्थितीत नसाल तेव्हाही तुमच्या इच्छेचा सन्मान कसा केला जाईल. चला तर मग पहिला पाऊल घेऊया आणि स्वतःच्या इच्छांवर विचार करून त्यावर चर्चा करूया. अग्रिम देखभाल योजना फक्त जीवनाच्या अंतिम चरणांच्या निर्णयाबद्दल नाही आहे, परंतु ही प्रक्रिया हे सुनिश्चित करण्यासाठी आहे की तुमचे जीवन व त्यासोबत जुडलेल्या वैद्यकीय देखभाली तुमच्या इच्छेचे व मूल्यांचे मान ठेवून रेषाकृत झाले पाहिजे, मग भविष्य काहीही असो.